नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात Aph Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. निळ्या पूर रेषेमुळे छत्तीस कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाल्यानंतर आता देहू रोड आणि दिघी येथील दारुगोळा डेपोच्या परिसरातील रेड झोनमुळे आणखी किती कुटुंबावर आघात होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. बॉम्बे उच्च न्यायालयाने संरक्षण मंत्रालयाने निश्चित केलेल्या प्रतिबंधित क्षेत्रांमधील बेकायदेशीर बांधकामाचे सर्वेक्षण करण्याचे निर्देश दिले आहेत. या आदेशानुसार या रेड झोनमधील सर्व अनधिकृत बांधकामे ओळखली जाणार असून यासाठी ठराविक कालावधीत अहवाल सादर करणे बंधनकारक आहे. संरक्षण मंत्रालयाने देहू रोड आणि दिघी येथील दारुगोळा डेपोच्या परिसरापासून दोन हजार यार्डांपर्यंत no development zone जाहीर केला होता. हा झोन राष्ट्रीय सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या क्षेत्रात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील किवळे, रावेत, निगडी, तळवडे, चऱ्होली, भोसरी, वडमुखवाडी, चिखली, सांगवी, पिंपळे गुरव, पिंपळे निलख, पिंपरी गाव, कासारवाडी आणि दापोडी यासह अनेक परिसरांचा समावेश आहे. या भागांमध्ये गेल्या तीस ते चाळीस वर्षांपासून सुमारे तीन हजार पेक्षा जास्त औद्योगिक संस्था कार्यरत असून त्यामुळे एक लाखाहून अधिक लोकांना रोजगार मिळाला आहे. मात्र आता या रेड झोनमुळे सुमारे पाच लाख रहिवाशांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. भारत सरकारच्या संरक्षण कायद्याच्या एकोणीसशे तीनच्या कलम सात अंतर्गत हे क्षेत्र संरक्षण तळांच्या जवळ असल्याने रेड झोन म्हणून वर्गीकृत आहे. या क्षेत्रातील बांधकामावर पूर्णपणे बंदी आहे. तथापि स्थानिक प्रशासनाने या प्रतिबंधित क्षेत्रातील निवासी आणि व्यावसायिक मालमत्तांच्या संख्येबाबत स्पष्ट माहिती उपलब्ध नाही. यामुळे सर्वेक्षणाची गरज आणखी तीव्र झाली आहे. बॉम्बे उच्च न्यायालयाच्या दोन हजार सहा मधील जनहित याचिका क्रमांक सत्याहत्तर मधील अंतरिम आदेशात या रेड झोनमधील अनधिकृत बांधकामाच्या वाढींवर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी संरक्षण आस्थापना, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि महसूल विभाग यांच्या सहकार्याने सर्वेक्षण सुरू आहे. यासाठी नोडल अधिकारी नियुक्त करण्यात आले असून दिघी येथील मालमत्तांची मोजणी चोवीस मे रोजी तर देहू रोड येथील अठ्ठावीस मे रोजी होणार आहे. या रेड झोनमुळे स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अनेक कुटुंबांनी आपली आयुष्यभराची कमाई या भागात घर आणि व्यवसायात गुंतवली आहे. आता त्यांच्या भवितव्याबाबत अनिश्चितता निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिक आणि व्यावसायिकांनी प्रशासनाकडे पुनर्वसन आणि पर्यायी व्यवस्थेची मागणी केली आहे. या सर्वेक्षणाचा अहवाल आणि त्यानंतरच्या कारवाईकडे सर्वांचे लक्ष आहे. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा Aph Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.